युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, अरबी समुद्रामध्ये एकदम खूप असे पावसाळी वातावरण तयार झालेले आहे आणि त्याचा प्रभाव पाहताच आपण सांगली, कोल्हापूर, मुंबई, पालघर, नाशिक, ठाणे, पुणे तसेच संभाजीनगर आणि चंद्रपूरचा काही भाग, अकोला, नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये उद्या आज उद्या पंचवीस तारखेला या ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच आपण पाहणार आहात कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात एकदम जोरदार ते अतिजोरदार पाऊस आहे ते. तर शेतकरी मित्रांनो, सांगली, कोल्हापूर, मुंबई, पाल पालघर, नाशिक, पुणे या भागामध्ये पंचवीस तारखेला एकदम जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तसेच नंदुरबार, संभाजीनगर या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस आहे. आणि परंतु शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी एकदम ढगफुटी सदृश असा पाऊस होण्याचा अंदाज आहे. नंदुरबार, जळगावचा काही भाग आणि खंडवा तसेच अमरावती या भागामध्ये तसेच नागपूर या भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस पंचवीस तारखेला होण्याचा अंदाज आहे. तरी तेथील शेतकऱ्यांनी आपलं सतर्क राहण्याची गरज आहे. आपण पाहतात नागपूर, कोडली तसेच आर्वी या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. तसेच अमरावतीचा काही भाग, अचलपूरमध्ये देखील ढगफुटी सदृश पाऊस आहे. तसेच इकडे पाहिला असता खंडवा, बुऱ्हाणपूर या ठिकाणी देखील ढगफुटी सदृश पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच अकोटा इथे एकदम अति जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच खामगावला देखील एकदम जोरदार ते अति जोरदार पाऊस राहणार आहे. तरी तेथील शेतकऱ्यांनी आपले सतर्क राहण्याचा अंदाज आहे. आणि जळगाव जळगाव शिरस या ठिकाणी जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच इकडे पाहिलं असता नंदुरबार नंदुरबार नव नवापूर या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होण्याचा पंचवीस तारखेला अंदाज आहे. आणि साक्रीला देखील पंचवीस तारखेला साक्रीला चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच धुळ्याला देखील चांगला पाऊस होण्याचा अंदाज आहे पंचवीस तारखेला. आणि चाळीसगाव, मालेगाव, मनमाड, सिल्लोड या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच वैजापूर, श्रीरामपूर, पैठण या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस पंचवीस तारखेला राहणार आहे. नाशिक त्या ठिकाणी देखील आणि इगतपुरी, पालघर, कल्याण, डोंबिवली या ठिकाणी चांगला अति जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच इकडे पाहिलं असता खोपोली, खेड, पुणे या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि गोकर्ण, चिपळूण, सातारा या ठिकाणी एकदम अति जोरदार ते जास्त एकदम अतिजोरदार पाऊस राहणार आहे. आणि बाकीच्या इकडे पाहिला तर शेतकरी मित्र इतर जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण थोडे कमी राहण्याचा अंदाज आहे. बारामती, जेजुरी, इंदापूर, पंढरपूर, बार्शी, जामखेड, बीड, तसेच केज, माजलगाव, लातूर, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव या ठिकाणी पंचवीस तारखेला पावसाचे प्रमाण हे अल्पसे राहणार आहे. आणि अल्पशी राहणारे थोड्याफार पावसाच्या सरी येणार आहेत. पाऊस हा जास्त राहणार. पाऊस फक्त सोलापूर, तुळजापूर, अक्कलकोट या ठिकाणी पंचवीस तारखेला जास्त पाऊस राहील. थोडा जास्त पावसाचा सरी जोरदार सरी राहतील. बाकी इतर ठिकाणी पाऊस हा कमीच राहील, व पावसाच्या सर्वसाधारण सरी येतील. परंतु लातूर, उदगीर, देगलूर याच्यामध्ये देखील चांगला जोरदार पावसाच्या सरी येण्याचा अंदाज आहे. तरी शेतकरी मित्र, आपल्या चॅनलला असेच रोजचे रोज नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.